मला भी वाटू लागला असं दार लावले, मग ते खोल रे दार, खोल रे दार म्हणून मी खोललं नाही. मला वाटलं मला जास्त मारतात का, मग आधी भी वाटू लागलं. मग मी बाथरूम मध्ये गेले, बाथरूम मध्ये दरवाजे दोन्ही बी लावले आणि उभं टाकले. मग त्यांनी जबरदस्ती करून दार आमचं मोडलं आणि मग बाथरूमचं बी दार मोडलं. मग माझ्या अंगावर पडणार होते. मग तेव्हा मला दोन मारले त्यांनी. मग निघ निघ बाहेर म्हणून, निघ बाहेर, मला बाहेर
तुम्ही त्या पोलिसाला ओळखणार?
नाही, म्हणजे मला काहीच कळणार गेलं.
त्या पोलिसाला तुम्ही ओळखू शकाल का?
म्हणजे आज मला चक्कर आल्यासारखं व्हायला लागलं, घबराट व्हायला.
ते आज सोडून द्या. एक समोर तुमच्या आलंय तर तुम्ही त्यांना ओळखू शकाल का?
नाही.
त्यांनी हे घातलं होतं साहेब, हेल्मेट घातलं, पूर्ण झाकून घेतली होती.
चेहऱ्याला त्यांच्या मास्क होते.
चेहरे पण दिसू दिलं नाही त्यांनी. म्हणजे त्याने ते घातले होते हे, म्हणजे कोणी दगडफेक केली तर लागू नये म्हणून, पण त्याची प्लेट इथं असली का ती झाकल्या गेली, त्याच्यामुळे ते नाव वाचले आलं नाही. कोणालाच माहिती.
नाही, मला लय भीती वाटायली.
आले माझ्या लक्षात पण.
सर.
म्हणजे SRP होती की स्थानिक पोलीस होता?
मला तो दरवाजा खोलल्या खोलल्या म्हणजे असं मी लय घबराट झाले, म्हणजे मी त्याला बघलेच नाही.
तुमच्या सासरे तरी ओळखतील?
हं?
सासरे तरी ओळखतील?
मी बाथरूम मध्ये होते तेव्हा सासरा माझा उठून तिकडे घरामध्ये गेलता, मधल्या रूम मध्ये. त्याला बी मारत मारत नाही.
अंगावर वर्दी पोलीस होते.
माझे
बरं, तुमच्या गल्लीमध्ये आलेले पोलीसवाले आपल्या परभणीचे लोकल पोलीस दिसत होते की बाहेरून आलेले?
बाहेरून होते. हिरो आहेत आपल्याकरता इथे एकही आपल्या.
मग तुम्हाला मिळून
साहेब, याच्या घरातले तीन तीन तिघ जण आहेत, तिघांना हाणमार केली.
हे वडील असं का तिथे?
याचा हात मोडलाय.
याचा वडील आणि याचा भाऊ सेंट्रल जेलला आहे. आणि हे सरकार दवाखान्याचा नेलेला, याचा हात मोडला म्हणून.
एका घरातले तिघ जण बाप, दोन मुलं.
याचा याचा
8 दिवसांनी ऑपरेशन सांगले.
मग सकाळी भेटतो. सकाळी भेटतो.
सर, माझ्या सासूला ना, माझी सासू व्हिडिओ करत होती, मग घरातून एवढं तर मारलंय पूर्ण. त्या दिवशी तर बघूच वाटेना गेलं, त्यांच्या हालतच बघू वाटेना गेली माहितीये. आणि आता पण त्यांच्या डोक्यामध्ये एवढी चक्कर यायला लागली, गरगरायली. सिटी स्कॅन केली पण म्हणाले नांदेडला किंवा मग औरंगाबादमध्ये घाटीमध्ये घेऊन जा म्हणून, इथं इलाज नाहीये. तर म्हणजे त्यांना फक्त हलवायचंय का त्यांना? त्यांची तब्येत एवढी खालावली पूर्ण, ते आधीच हृदय ते ब्लॉक झाले होते. त्यांना हॉस्पिटलमध्ये महिनाच झाला त्यांची अँजिओग्राफी केलेली आहे आणि ते त्याच्यामध्ये एवढं ते जातच होत्या, पण ते कसं तरी देवा तुमची कृपा आहे म्हणून ते हे झालं.
साहेब, माझ्या पण.